नमस्कार. आज नजर लागण्यावरती एक खास उपाय सुचवत आहे. बऱ्याच लोकांना बाहेरून आल्यानंतर बराच थकवा आलेला असतो. असं वाटतं की दिवसभर आपण दगदग केलेली आहे, त्याच्यामुळे तो थकवा आहे. परंतु खूप वेळा आपल्यासाठी लोकांच्या मनामध्ये खा खूप वाईट विचार आलेले असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रचंड डिप्रेशन येणं, अत्यंत थकवा येणं असे प्रकार होतात. आयुष्यामध्ये काही अडचणी पण त्यामुळे निर्माण होऊ शकतात. ह्याच्यासाठी अतिशय सोपा उपाय आपण करू शकतो. रात्री रात्री झोपण्याच्या अगोदर हातामध्ये दोन चमचे मीठ घेऊन त्याच्यामध्ये कॉफी पावडर एक चिमूटभर मिक्स करायची आणि संपूर्ण हाताला ती व्यवस्थितपणे चोळून घ्यायची, दोन्ही हाताच्या तळव्यांना आणि पाठच्या बाजूला, आणि दोन मिनिटांनी तो हात आपण वाहत्या पाण्याखाली धुवून टाकायचा. आपली निगेटिव्हिटी उतरून जाते, थोडं फ्रेश वाटेल आणि आपल्या चक्रांमध्ये पण जो काही दोष निर्माण झालेला असतो लोकांच्या वाईट विचारांमुळे तोही कमी होईल. नमस्कार.